नंबर 3, भारतीय संविधानाने असं सांगितलेलं आहे की धर्मनिरपेक्षता हा भारतीय संविधानाचा अविभाज्य भाग आहे. म्हणजे काय? म्हणजे संसदेला देखील धर्मनिरपेक्षतेच्या तत्वामध्ये बदल करण्याचा अधिकार नाही, असं सर्वोच्च न्यायालयाच्या 11 जणांच्या खंडपीठाने दिलेला निर्णय आहे. त्यामुळे धर्मनिरपेक्षता हा या देशाच्या संविधानाचा मूलभूत भाग आहे. आणि आज या देशामध्ये धर्माचं जमातीकरण करणं आणि त्याच्याबरोबरच जास्तीत जास्त सांस्कृतिक राष्ट्रवाद वाढवणं असा एक पद्धतशीर कार्यक्रम गेले काही वर्ष चालू आहे. म्हणजे मला आठवतं की आम्ही लहान होतो त्यावेळेला गणपती उत्सव साजरा व्हायचा. पुढे तो हळूहळू खेडेगावापर्यंत पोचला, मग तो कमी पडायला लागला म्हणून आपण नवरात्र आणली. मग नवरात्रामध्ये तेवढी मजा येईना म्हणून मग आपण गरबा आणला. मग आपल्याला असं लक्षात आलं की ऑगस्टमध्ये कृष्णाष्टमी असते, त्याच्यामुळे आपण हंडी लावून ती फोडायला सुरुवात केली. मग कधी नव्हतं ते गेल्या काही वर्षापासून डिसेंबरमध्ये दत्त जयंतीला वॉर्डा वॉर्डामध्ये पुण्यामध्ये दत्ताचे पाळणे हालायला लागले. महाशिवरात्रीला प्रचंड मोठी शंकराची पोस्टर्स लागायला लागली आणि त्याच्या रथयात्रा निघायला लागल्या. मग एप्रिल महिना आला की मग रामनवमी साजरी होते आणि रामनवमी साजरी झाल्यानंतर हनुमान हा रामाचा भक्त असल्यामुळे त्याच्या पाठोपाठ हनुमान जयंती साजरी होते. आणि मग नंतर असं लक्षात आलं की बहुधा ऑगस्टपासून एप्रिलपर्यंतचे सगळे महिने संपले, पण तेवढा मधलीच एक मार्च महिना राहिला. मग मंडळी हुशार होती, त्यांना असं लक्षात आलं की मार्चमध्ये गुढीपाडवा असतो आणि गुढीपाडवा हा आपला नवा वर्ष दिन आहे. पण आता नवा वर्ष दिन तर सगळे बहुतेक लोक 31 डिसेंबरला संपतो आणि 1 जानेवारीला चालू होतो असं मानतात. पण मंडळी तशी हार जाणारी नव्हती. ते म्हणले हरकत नाही, 31 डिसेंबरला जो संपतो आणि 1 जानेवारीला जो सुरू होतो तो नववर्ष दिन हा पिण्यासाठी आणि गुढीपाडवा हा सणासाठी. एकदम महाराष्ट्र एवढा धार्मिक झाला काय? एकदम. तेवढं पुरे नाही, तुमच्यापैकी महिला नक्की सांगतील, 7-8 वर्षापूर्वी मार्गशीर्षामधलं वैभव महालक्ष्मीचं व्रत होतं काय हो? होतं?
आता तुम्ही महानगरापासनं खेडेगावापर्यंत कुठेही जावा, पर्यावरणाची ऐशी की तैशी करत झाडाची फांदी तोडून सगळ्या बायका ते कलश, त्याच्यावरती फांदी आणि वैभव महालक्ष्मीचं व्रत. आता जर वैभव महालक्ष्मीचं व्रत करून वैभव मिळत असलं तर डायरेक्टली अर्थमंत्र्याला किंवा पंतप्रधानांनाच आपण बसवलं असतं ना. काय झालं तुम्हाला कळलं? झालं ते असं की धर्माचं व्यापारीकरण, धर्माचं बाजारीकरण, धर्माचं विकृतीकरण आणि धर्माचं राजकारण सांस्कृतिक राष्ट्रवादासाठी आणि धर्मसापेक्ष जमातवादासाठी करण्याचं कटकारस्थान या देशामध्ये पद्धतशीरपणे गेल्या 15-20 वर्षामध्ये वाढलं. लोकांची धार्मिकता हा एक अत्यंत आदर करण्याचा भाग आहे आणि आम्ही त्याचा आदर करतो. पण महाराष्ट्रातल्या संत आणि समाजसुधारकांनी लोकांची धार्मिकता नैतिकतेकडे वळवण्याचा प्रयत्न केला आणि या सर्व मंडळींनी लोकांची धार्मिकता धर्मांधतेकडे वळवण्याचा प्रयत्न केला. याचं कारण असं की त्यांना काय करायचं होतं, तर त्यांना धर्माचं नुसतं व्यापारीकरण पुरेसं वाटत नव्हतं, त्याचं त्यांना बाजारीकरण करायचं होतं. ते बाजारीकरण त्यांना पुरेसं वाटेना. म्हणजे मुंबईमध्ये ज्या वेळेला उच्च न्यायालयाने बंदी घातली की 10च्या नंतर आवाज करता येणार नाही नवरात्रीच्या गरब्यामध्ये, त्यावेळी लोक हसले. ते म्हणले तुम्ही बंदी आम्हाला घालून काय कराल? त्यांनी एक 70,000 स्क्वेअर फुटाचा मंडप केला आणि सगळाच्या सगळा मंडप साऊंडप्रूफ करून टाकला. तुमची बंदी कायम, आमचा गरबा कायम. हे झालं धर्माचं बाजारीकरण. तेवढ्यावर ते भागलं नाही, ते धर्माच्या विकृतीकरणापर्यंत गेलं. म्हणजे आपण जे काही करतो ते आपण कशासाठी करतो, आपण त्याच्यामधनं कुठल्या शक्ती बळकट करतो, धर्म संदेश काय देतो आणि आपण काय करायला आचरण करतो. मी महाराष्ट्रामध्ये सतत फिरत असतो, सार्वजनिक कार्यकर्ता असल्यामुळे पैसेही मागत असतो सतत. एका ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी मला असं दिसलं की एक माझा मित्र होता, त्यांनी मोठा असा हनुमान जयंतीचा सगळा कार्यक्रम केलेला होता. तो त्या भागातला तसा प्रख्यात सामाजिक कार्यकर्ता होता. मी त्याला विचारलं, अरे तू दरवेळेला एवढे एवढे मोठे कार्यक्रम करतो, तुला एवढे पैसे कुठनं येतात रे? हा एवढा तू आता हनुमान जयंतीचा घाट घातलास, तेवढा तो मंडप आणि याव आणि त्याव, तुला किती पैसे गोळा करायला लागतास, कसे पैसे गोळा करतोस? तो माझ्याकडे हसत म्हणला की नरेंद्र, मला काही पैसे बिशे गोळा करायला लागत नाहीत, तर मला पैसे लोक देतात. आता हे एवढा सगळा खर्च मला एका माणसाने दिला. तर मला जरा कुतूहल वाटलं की अरे तो जर एवढा दानशूर माणूस असेल तर तो मला पण मदत करेल. म्हणून मी म्हटलं, कोणी तुला पैसे दिले तू जरा सांग, मी त्याला पण विचारतो माझ्या चळवळीला काय मदत करतो का.
तो म्हणला नाही, तुला चालणार नाही म्हणला. मी म्हटलं सांग तर माणूस कोण आहे. मग त्याने हसत मला समोर रस्त्याच्या पलीकडे असलेल्या परमिट रूम बिअर बारकडे बोट दाखवलं. म्हणजे तुम्ही हनुमान जयंती साजरी करता, हनुमानाचं वर्णन असं करतात की मनोजवम मारुततुल्य वेगम जित इंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम, की हनुमान कसा आहे की ज्यांनी स्वतःच्या इंद्रियावर विजय मिळवलेला आहे आणि जो बुद्धिमताम, जो बुद्धीच्यामध्ये वरिष्ठ आहे, अशा हनुमानाची जयंती जी दारू पिल्यानंतर इंद्रियांच्या वरचा ताबा जातो आणि बुद्धी मातीला मिळते, त्या माणसाकडनं पैसे घेऊन आपण साजरं करतो, याच्यात चूक म्हणायची देखील सोय राहिलेली नाही. आणि हे सगळं यासाठी केलं जातं की मग शेवटी यातनं आपलं राजकारण साधलं जावं. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की सुशिक्षितांची अंधश्रद्धा हा काही केवळ विज्ञान प्रसाराचा भाग नाही, विज्ञान प्रसाराने तो जाण्यासारखा नाही. ज्या एका समाज वास्तवाच्या मध्ये आपण काम करतो त्या समाज वास्तवाची राजकीय घडी स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांची धर्मभावना उद्दीपित करण्याच्या अंगाने जर बसवण्यात आलेली असेल तर त्यातलं अंधश्रद्धा निर्मूलन हे काही फारसं सोपं राहत नाही. म्हणजे तुम्ही मला सांगा की कुणीही काम करावं लोकांच्यात, लोकांची मतं मिळवावीत आणि सत्तेवर यावं, हे लोकशाहीचं साधं गणित आहे. पण याच्यासाठी खूप त्रास करायला लागतो. मग ही जी सगळी प्रक्रिया सुरू झाली, धर्माचं सांस्कृतिकीकरण, सांस्कृतिक राष्ट्रवाद, धर्माचा मूलतत्ववाद, ही कशाकरता सुरू झाली? म्हणजे कारखानदार असतो ना, कारखानदार कच्चा माल घेतो, त्याच्यावर यंत्राची प्रक्रिया करतो, त्यातनं पक्का माल बाहेर काढतो. याच पद्धतीनं या मंडळीने धर्माचं राजकारण करताना लोकांची धार्मिकता हा कच्चा माल घेतला, त्याच्यावर धर्म अभिनवेशाचा, धर्मविद्वेषाचा, धर्मांधतेची प्रक्रिया केली आणि मताच्या पेटीमधनं सत्तेचा पक्का माल बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. ज्या समाजामध्ये एवढं मोठं प्रतिकूल वास्तव असतं त्या समाजामध्ये सुशिक्षितांचं अंधश्रद्धा निर्मूलन हे केवळ प्रबोधनाच्या चळवळीनं होत नाही. नंबर 3. नंबर 4, कुठल्याही लोकशाही समाजामध्ये समाज बदलण्याच्या प्रक्रियेची प्रमुख जबाबदारी ही राजकीय पक्षांची असते.
राजकीय पक्षांनी भूमिका घ्याव्या लागतात. आणि आज आपल्याकडे अशी परिस्थिती आलेली आहे की राजकीय पक्ष आपल्या मागं लोक आणतील याऐवजी लोक ज्याच्या मागं आहेत त्याच्या मागं जातील, अशी एक नवीन फंडा त्यांनी सुरू केलेला आहे. मग लोक अमक्या तमक्या बाबाकडे जातात का? आम्ही अमक्या तमक्या बाबाकडे जाऊ. लोक लिटल चॅम्पचा कार्यक्रम ऐकायला जातात का? मग आम्ही लिटल चॅम्पचा कार्यक्रम ऐकायला जाऊ. समाज बदलाचं काही एक तत्वज्ञान आमचं आहे आणि त्या तत्वज्ञानाचा आग्रह आम्ही धरणार आहोत, त्यासाठी आम्हाला सत्ता मिळालेली आहे. हे जर विसरून गेलेली असेल राजसत्ता, म्हणजे एकदा मला विलासराव देशमुखांशी बोलण्याचा योग आला, ते असं म्हणाले, दाभोळकर ते बाकीचं सगळं ठीक आहे हो, आम्हाला ते सगळं पटतं, कायदा बिदा करायला पाहिजे, पण बुवा आणि बाबांच्याकडे लक्षावधी लोक जातात आणि आम्ही शेवटी राजकारणी आहोत, ज्यांच्याकडे लोक जातात त्यांच्याकडे आम्हाला जावं लागतं, तुमच्याकडे याचं काय उत्तर आहे का? तर त्यांना असं वाटलं की त्यांनी काहीतरी मला निरुत्तर करणारा प्रश्न विचारला. मी त्यांना म्हटलं, हो माझ्याकडे याचं उत्तर आहे. त्यांना जर आश्चर्य वाटलं, तर म्हणजे कसलं काय उत्तर आहे म्हणले तुमच्याकडे? मी म्हटलं माझ्याकडे त्याचं हे उत्तर आहे की याचं उत्तर तुमच्याकडे आहे हे तुम्हाला समजावून सांगणं. मग तर त्यांना कळलंच नाही, म्हणजे आमच्याकडे काय उत्तर आहे, आम्ही काय तुमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते आहोत काय? मी म्हटलं साहेब तुम्ही सामाजिक कार्यकर्ते नाही आणि तुम्ही राज्यकर्ते आहात, आणि तुम्हाला सांगतो की तुमच्याकडे महाराष्ट्रामध्ये आज घडीला 20,000 माध्यमिक शाळा आहेत, 80,000 प्राथमिक शाळा आहेत, 2200 कॉलेजेस आहेत. कॉलेजमध्ये 10 लाख मुलं शिकतात आणि जवळजवळ 1 लाख प्राध्यापक आहेत. प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या मधल्या शिक्षकांची संख्या 6 लाख आहे आणि शाळेतल्या विद्यार्थ्यांची संख्या 1 कोटी 10 लाख आहे. आणि या सगळ्यांच्या शिक्षण क्रमात असं लिहिलेलं आहे की वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार करावा. मूल्य शिक्षणात लिहिलेलं आहे वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार करावा. भारतीय संविधानात लिहिलेलं आहे वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार करणं हे नागरिकाचं कर्तव्य आहे. यातलं काहीच तुम्ही करत नाही म्हणून आम्हाला करावं लागतं, त्याच्यामुळे तुमच्या हातामध्ये ती खेळी आहे. पण म्हणजे आपल्या विवेचनाच्या दृष्टीनं महत्त्वाचा मुद्दा असा की समाज बदलण्याचं जे व्यापक परिप्रेक्ष्य आहे त्या परिप्रेक्ष्यामधली आरोग्य व्यवस्था, ज्याच्यामुळे लोकांना अपरिहार्यपणे अंधश्रद्धेकडे जावं लागतं, वर्गसंघर्षाच्या अभावामधनं निर्माण झालेली जातीय आणि धार्मिक अस्मिता ज्यामुळे अंधश्रद्धांचं निर्मूलन अवघड होतं, उघडपणे चालू असलेला सांस्कृतिक राष्ट्रवाद ज्याच्यामुळे लोकांना असं वाटतं की खबरदार आमच्या धर्माच्याबद्दल बोलाल तर, या ठिकाणच्या राजसत्तेने स्वतःची सोडून दिलेली परिवर्तनाची भूमिका, आणि पाचवं इथल्या प्रसारमाध्यमांचं करंटेपण. म्हणजे इथले प्रसारमाध्यमं जर हेच दाखवणार असतील की राज पिछले जन्म का, तर लोक आम्हाला असंच विचारणार, अहो ते संमोहन खरं असतं का हो? मग ते संमोहन झाल्यानंतर मागच्या जन्मात जाता येतं का हो? मग मागच्या जन्मात गेल्यानंतर ते जे सांगतात ते खरं असतं का हो? म्हणजे जगातल्या अनेक देशामध्ये संमोहनाचे प्रयोग करायला कायदेशीर परवानगी नाही आहे, कारण फ्रॉड आहे. पण आपल्या देशामध्ये यातलं काहीही चालू शकतं. आपल्या देशामध्ये अनेक चॅनल्स असे आहेत की ज्याच्यामध्ये मेलेला मृतात्मा येतो, कोर्टात साक्ष देतो, त्याच्यामुळे आरोपीला शिक्षा होती आणि मग पुन्हा तो अंतर्धान पावतो. हे का होतं, कसं होतं, हे काय विचारायचं नाही. ते असं म्हणतात की हा आमचा धंदा वाढवण्याचा भाग आहे आणि आमच्या धंद्याबद्दल कोणी बोलायचं नाही. म्हणजे आपल्याला असं लक्षात येईल की सुशिक्षितांच्या अंधश्रद्धांच्यामध्ये एका बाजूला मी आपल्याला कारणमीमांसा सांगितली, ती व्यक्तिगत पातळीवरची होती, म्हणजे अज्ञान. त्याच्यानंतर मी आपल्याला म्हटलं अदृष्टाची भीती, अतृप्त कामनांची पूर्ती, अस्थिरता, अगतिकता आणि अपराधी भावना. आणि दुसऱ्या बाजूला मी आपल्याला समाजवास्तवाचं एक चित्रण उभं केलं, ज्याच्यामध्ये मी म्हटलं की या ठिकाणची आरोग्य व्यवस्था, या ठिकाणचे टोकदार झालेले जातीय आणि धार्मिक आग्रह, या ठिकाणी चालू असलेलं धर्मसापेक्ष राजकारण, या ठिकाणी राज्यपक्षांनी सोडून दिलेली भूमिका आणि या ठिकाणच्या प्रसारमाध्यमांनी घेतलेली बोटचेपी भूमिका. शेवटच्या मुद्द्याकडे येतो, मग याच्यावरचा उपाय काय आहे आणि हे असं का घडलं? यापैकी मी जो पहिला भाग सांगितला या पहिल्या भागावरचा उपाय होऊ शकतो. दुसऱ्या भागावरचा उपाय हा व्यापक राजकारणाचा भाग आहे. ते व्यापक राजकारण करणं हे आज माझ्या शक्यतेमध्ये नाही, जरी ते करण्याची माझी इच्छा असली तरी. त्यामुळे मी असं मानतो की यातला जो पहिला भाग आहे तो पहिला भाग जर मी यशस्वीपणे केला तर कदाचित मी सुशिक्षितांच्या अंधश्रद्धेमध्ये आणि एकूणच अंधश्रद्धेमध्ये परिणामकारक हस्तक्षेप करू शकेन.